कोलकाता आणि बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ शहरातील जे जे इंग्लिश स्कूलमध्ये मुलांनी कॅन्डल मार्च करत "we want justice" चे फलक हातात घेऊन घोषणा दिल्या. बदलापूर सारख्या घटना पुन्हा घडू नये यासाठी शाळा प्रशासनासह शिक्षकांनी तर मुलींकडे लक्ष द्यावेच, मात्र पालकांनीही जागरूक राहणे तेवढेच महत्त्वाचे आहे.
आत्ताच एक घटना घडलेली आहे बदलापूरमधली, की ज्या ठिकाणी एक चार ते पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे, ते पण शाळेमध्ये करण्यात आलं आणि ही खूप खूपच म्हणजे निषेध करण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं आहे. आणि याच्याकडे पालकांनी जरा लक्ष द्यायला पाहिजे की पालकांनी पण आपल्या मुलांना घरी पण थोडंसं या बाबतीमध्ये प्रशिक्षण दिलं पाहिजे की कोणता गुड टच आहे, कोणता बॅड टच आहे, याबद्दल पालकांनी त्यांना थोडंसं घरी शिक्षण दिलं पाहिजे. या या तरी प्रति प्रशिक्षण त्यांना थोडंफार दिलं पाहिजे असं मला वाटतं आहे की प्रत्येक शाळेमध्ये हे प्रशिक्षण दिलं पाहिजे की मुलांना गुड टच कोणता आहे आणि बॅड टच कोणता आहे हे त्यांना समजलं पाहिजे. हे जर समजलं तर हे असे कृत्य होणार नाहीत किंवा ह्याला एक प्रशासनानं पण याच्याकडे गांभीर्या गांभीर्याने बघण्याची गरज आहे असं तरी मला वाटते. किंवा ते जे दोषी आहेत त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी, या तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर त्यांना भर रस्त्यामध्ये आणून जाळण्याची शिक्षा प्रशासनानं केली पाहिजे असं मला तरी वाटतंय.
आपल्या शाळेमध्ये सीसीटीव्ही सध्या उपलब्ध आहे?
ये हो, आमच्या पूर्ण क्लासेसमध्ये, पूर्ण शाळेच्या अवतीभोवती सगळीकडे आमच्या क्लासेसमध्ये सुद्धा सी सी टी व्हीच आहेत लावलेले आणि आमचं मुलांकडेही पूर्ण लक्षच असतं.
कसं आहे, जेव्हा आपली मुलं शाळेतून घरी येतात आणि पालक पालकांना असं लक्ष ठेवलं पाहिजे की जाता वेळेस कसं होतं, आपलं मूल कसं होतं आणि आल्यानंतर त्याचे एक्सप्रेशन आहेत ते बदललेले आहेत का, की त्यांनी सकाळी जसं हसत गेलता तसाच तो शाळेतून वापस आलाय का, याच्याकडे पालकांनीसुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि शाळेमध्ये म्हणाल तर आताच आम्ही जे जे इंग्लिश स्कूलमध्ये म्हणजे आमच्या शाळेमध्ये प्रोग्राम घेतलेला आहे. कशामुळे की कोलकात्यामध्ये जी काही दुर्घटना झालेली आहे म्हणजे काय, ती एक डॉक्टर लेडी होती, डॉक्टर लेडी होती आणि तिच्यावरती खूप म्हणजे खूप अमानुष अत्याचार झालेला आहे. आणि तो जर आपण आपल्या म्हणजे शाळेतून किंवा शाळेच्या माध्यमातून मुलांना जर व्यवस्थितपणे आपण बॅड टच कुठला किंवा गुड टच कुठला याच्यातून जर आपण आत्ता शिकू तर ते पुढेही व्यवस्थित म्हणजे त्यांचं फ्युचर आहे किंवा कसं जाईल हे त्यांनी म्हणजे आपण व्यवस्थित शिकवलं तर ते सुद्धा म्हणजे इथून पुढं काही ज्या काही दुर्घटना आहेत त्या घडणार नाहीत असं मला तरी वाटतं. म्हणून टीचर असो किंवा शिक्षक किंवा आणखीन घरामधले पॅरेंट्स असो, त्यांनी आपल्या मुलाकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे.
पेरेंट्स ने भी देखना चाहिए, बच्चों को सिखाना चाहिए कि क्या गुड टच है, क्या बैड टच है, ये भी स्कूल वाले तो सिखाते छे, टीचर्स भी सिखाते छे, मगर पेरेंट्स का भी बहुत इसमें अहम रोल है कि उनको भी ये सिखाना चाहिए। बहुत से बच्चों को ये मालूमात नहीं है. कुछ बच्चों के पेरेंट्स ऐसे भी हो सकते कि उन्होंने वो बातें बताई होंगी बच्चों को, इसलिए हमने ये प्रोग्राम अरेंज किया है सर, कि बच्चों को ज़्यादा से ज़्यादा इस बारे में मालूमात होनी चाहिए और आगे से ये जो हुआ है वो आगे से नहीं होना चाहिए सर.